श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आजपासून आज आपण श्रीमद भागवताचा प्रारंभ करणार आहोत. अध्याय पहिला, भागवत महात्म्य व स्कंद 1. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमः. सद्गुरु परमपूज्य मोरे दादाय नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. नमन श्री एकदंता वंदितो एकभावे अनंता स्फूर्ती देई आता ग्रंथाक्षरा बोलवी. त्रितापांचे ताप निवारण, पितरांचे मुक्तिमोक्षण, शापित पीडितांचे क्लेशहरण, कळवळा गुरुमाऊलीस संपूर्ण भगवताचे सार उदाहरण्यास जीव पामर वर्णावे 700 श्लोकात आज्ञापिले गुरुमाऊलींनी. भागवत परमामृताचे पान करावे अवघे जन, तुटण्या सारे भवबंधन रामबाण औषध हे. नारद करिता महिभ्रमण कलित आसक्त पाहुनी जन, भक्ती विरक्ती ज्ञानक्षीण पाहुनी खेद तया झाला. कथिले सनकादिकास भक्ती तरुणी दुःखी मानस, तिचे पुत्र ज्ञान वैराग्यास मृतप्राय देखिले. सनत्व कुमार पूर्णज्ञानी भक्तजना माझी अग्रणी, भक्ती ज्ञान विरक्ती आणि तैशीच वर्णिली नैष्कर्म्य स्थिती. दारिद्र्य दुःख दग्ध तीही सेवावे भागवत औषध, तत्काळ तुटती संसारबंध सर्व साधनात श्रेष्ठ भक्ती. नारदासह सनकादिक आले गंगा तटाकी त्वरित, भागवत भगवंताचे वाङ्मय रूप कथिले सनकादिकांनी. कथामृताने पुष्ट होत आपल्या दोन पुत्रासमवेत नामांचा जय घोष करीत भक्ती तरुणी प्रकटली. तुंगभद्रेच्या तीरी आत्मदेव सदाचारी, पुत्रार्थी व्याकुळ जरी पत्नी धुंदुली कलमह हमत्व. धुंधुकारी पुत्र धुंदुलीचा भ्रष्ट, गोपुत्र गोकर्ण असे हरिभक्त, त्या योगे आत्मदेव झाले मुक्त. कृपा केली रमावरे चोरजार धुंधुकारी, स्त्रिया बैसता छातीवरी घेतला प्राण सत्वरी. धुंधुकारीचे झाले भूत गया श्राद्धे मुक्ती नाही, पिशाच योनी सरली पाही धुंधुकारी झाला दिव्यदेही. धन्य धन्य श्री भागवत लोकबल धनातून, करावा भागवत महायज्ञ निष्काम हरीचे जन. पाचारोनी गौरवावे वक्ता असावा भागवत स्मरमण.
भागवता तू प्रत्यक्ष कृष्ण ऐसे हरिसी विनवोन दान धर्म करावा नैमिष क्षेत्री शौनकादिका. ज्ञानसत्री तू सुतासी विनवित धर्मकर्माचे सार निश्चित कवण आम्हा सांगावे भगवान वासुदेवाचे ठाई. निश्चला भक्ती कथिली तुही ज्ञानवैराग्य लवलाही साधकासी लाभत असे श्रीहरीच्या कृपे करुनी. सर्व संशय जाती निरसुनी हृदय ग्रंथी भेद होनी कर्म आणि फळे नासती हरिभक्तांच्या रक्षणासी धर्ममार्ग उज्जीवनासी दुष्ट दैत्यांच्या विनाशासी नाना रूपे हरी धरी हरी नाना अवताराच्या कथा श्री व्यासे कथिल्या निजसुता श्री शुके कथिल्या परीक्षिता. जो गंगातटी बैसला होता सकल जीवाचे कल्याण इच्छुनी शक्ती वेचली व्यासांनी महाभारत रचना केली त्यांनी. परी न वाटे शांती चित्ती सखेद बैसले व्यास महर्षी. अकस्मात पातले नारद देवर्षी व्यासे पूजिले नारदासी. मनोभावे करोनिया नारद सांगती व्यासा लागून वृथा शब्दजाल त्यागून कृष्णलीला करिता गायन. अखंड आनंद होईल वर्णिता लीला काव्यासी. जिज्ञासा भागेल ज्ञान्यांची दुःख निवृत्ती होण्या भवपीडितांची दुसरा उपाय नसेची हरिनामे जग धवळिले. प्रसन्नतेने मजसी वरिले म्हणून तुजसी उपदेशिले भगवल्लीला गाव्याची. यास्तव सोडोनी सकळ संशय व्यासा हरीचे गुण गाय तेणे खेदाचा होईल क्षय अखंड आनंद होईल बा. कुरुक्षेत्री कौरवांचे संहरण अश्वत्थाम्याने द्रौपदी पुत्र मारून कृष्णार्जुनाने त्यास बांधून धरून आणले तिये समोर. द्रौपदीने तया नमस्कारिला पार्थे शिरोमणी काढला वासुदेवे चिरंजीव केला. तया द्रोणपुत्रासी द्रोणीच्या ब्रह्मास्त्रासी उपशम स्वर्वीर्यसी उत्तरेने विनविता मधुसूदनासी संरक्षण केले गर्भाचे. कुंती विनवी श्रीमुरारी विपत्ती येवोत मजवरी धावून येशील तू झडकरी. तेणे दर्शन घडेल जेथे भीष्माचार्य शरपंजरेसी तेथे पातले श्री जगजेठी युधिष्ठिरास सदुपदेशी. मग केले कृष्णस्तुती भीष्माने धन्य म्हणे मित्री जगती. मृत्यूसमयी सनिध श्रीमूर्ती भीष्म जाता वैकुंठासी धर्म आले हस्तिनापुरी सर्व होता यथास्थित. कृष्ण निघाले द्वारके प्रत कुंती पांडव व्याकुळ होतो वारंवार ध्यात कृष्णमुखा. पांचजन्य वाजवुनी शांत केला विरह अग्नी प्रथम मातांसी वंदुनी निज श्रेष्ठ भुवनी पातले रूपधरोनी अंगुष्ठ मात्र कृष्णे रक्षिले जयाप्रत. श्री महाराज परीक्षित सर्व गुण संपन्न होता विदुर उपदेशिता धृतराष्ट्रासी. गांधारी निघाली सोबतीशी निघाले हिमालयाच्या यात्रेसी. हृदयस्थ भगवंत पाहण्या पाहता सृष्टीतील उत्पात युधिष्ठिर मनोमन चिंताक्रांत अर्जुन का न ये म्हणत वार्ता द्वारकेची घेऊन तितुक्यात हवाल दिल अर्जुन.
राजास घालीतसे लोटांगण, अश्रुधारा नेत्रातून, दुःख कृष्ण वियोगाचे, यादव सर्व नष्ट झाले. वारुणी पिऊनी लढले, त्रैलोक्य शून्यवत झाले. मुकलो अभिन्न हृदय तेसी. परीक्षित राजपदा योग्य होता, धर्मराज सर्व सांडोनी चिंता, भ्राते आणि द्रौपदी सहित जाते झाले उत्तरेकडे. परीक्षिते मातुल कन्या परिणिली, भार्या इरावती भली. जन्मे जय यादी पुत्र चारी, तिजपासून झाले पांडवाचे आणि कृष्णाचे. निजधाम गमन झाल्यावरुते हिंडत असता परीक्षिते अद्भुत दृश्य पाहिले. वदतसे गोरूपधारी धारित्री त्रिपादहीन वृषभाप्रती, अधर्म वाढेल भूलोकाप्रती. संवाद परीक्षिते ऐकिला, एकपाद वृषभ आणि गायसी, शूद्र ताडत होता राजवेशेशी. परीक्षिते शूद्र वेशधारी कलिसी मारण्या तलवार उचलली, शरणागत कली लागी. राजा वदे मम राज्य जगी, तववर शांत रहा उगी, अन्यथा दंड देईन. हिंसा मध्य स्त्रिया दूत, सोने मद कामवैर अनृत, स्थाने दिली निवासास. कली येता शरणतया एकदा राजा परीक्षिती हिंडत असता वनाप्रती झाला मध्यान्ह काळी तृषार्त. पातला शमिका आश्रमी, मुनी पाहता ध्यानमग्न, संतप्त झाला अभिमन्यू नंदन. मृत सर्प उचलोन कंठी मुनीच्या घातला. पुत्र शृंगी शमिकाच्या शाप देता साचा, सातवे दिवशी तक्षकाचा दंश होईल रायासी. श्रीकृष्णा ते अंतरी चिंतोन अंतकाळी झाला धन्य, राज्य जयमेजया ते सोपवून गंगा तटाकी पातला. खरा भक्त परीक्षिती नाही मागितली शापनिवृत्ती. शुक येता तेथे सांप्रती त्यासी स्थापिले उच्चासनी. सांगतो भागवत पुराण तुझिया निमित्ते करून, उपाधी सकळ निरसोन मुक्त होसी वदे श्री शुक. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे प्रथमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.